आता आपण पाहू शकतोय सुनील राऊत सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी Uddhav Thackeray यांना शुभेच्छा दिल्या जात असल्याचं देखील आपण पाहतोय. शाल पांघरून त्यांना शुभेच्छा दिल्या जात असल्याचं आपण पाहतोय. Matoshree वरती आधी बंधुभेट झालेली आहे. Raj Thackeray यांच्या भेटीनंतर खरं तर उद्धव ठाकरेंनी मला खूप आनंद झालेला आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे आणि Raj Thackeray यांच्याकडून Uddhav Thackeray यांना शुभेच्छा सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. 17 जुलै 2012ला Uddhav Thackeray लीलावतीमध्ये दाखल होते तेव्हा राज ठाकरेंनी धाव घेतलेली होती. स्वतः कार चालवत Raj Thackeray Uddhav Thackeray यांना घेऊन Matoshree वर गेलेले होते. कधी आपण पाहतोय 2012 मध्ये हे घडलं होतं. नंतर 2015 मध्ये पुन्हा भेट झालेली होती. Thackeray बंधू कधी कधी एकत्र आलेले ते आपण खरं तर समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. याआधी अनेकदा Thackeray बंधू एकत्र आलेले आहेत. 2019ला Uddhav Thackeray यांच्या शपथविधी सोहळ्यामध्ये सुद्धा Raj Thackeray उपस्थित होते. 2021ला बाळासाहेब ठाकरे पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी सुद्धा Raj Thackeray हे उपस्थित राहिलेले होते. नंतर 2024 मध्ये राज यांच्या बहिणीच्या मुलाच्या लग्नात दोघे बंधू एकत्र आले. 2025 मध्ये मराठी विजयी मेळाव्यामध्ये दोन्ही बंधू एकत्र आले. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आधी जरी या किती गाठीभेटी झालेल्या असतील तरी या सर्व गाठीभेटी Matoshree च्या बाहेर झालेल्या आहेत. मात्र आजची भेट ही Matoshree वरती झालेली आहे. आणि आता Raj Thackeray यांच्या भेटीनंतर पहिली प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंची समोर येते. मला खूप आनंद झालेला आहे. Raj Thackeray Matoshree वर आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. मला खूप आनंद झालेला आहे असं Uddhav Thackeray या ठिकाणी म्हणताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर भावा-भावाची भेट झालेली आहे आणि त्यानंतर आता मला खूप आनंद झालाय अशा प्रकारची प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली आहे. मला खूप आनंद झालेला आहे असं Uddhav Thackeray म्हणताना आपल्याला दिसतंय. एकंदरीत आपण पाहतोय Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर Matoshree मध्ये आतमध्ये दोघांमध्ये काही काळ चर्चा झाली आणि त्यानंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र बाहेर आले आणि त्यानंतर आलेली Uddhav Thackeray यांची पहिली प्रतिक्रिया ती म्हणजे मला खूप आनंद झालेला आहे असं Uddhav Thackeray म्हणालेले आहे. आणि सर्व शिवसैनिक आणि सर्व मनसैनिक देखील आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे असंच म्हणताना आपल्याला दिसतंय. अगदी काही वेळापूर्वी आपण सुषमा अंधारे यांच्यासोबत देखील बातचीत केली होती आणि ही अतिशय आनंदाची बातमी असंच त्यांनी देखील सांगितलेलं होतं. निश्चितच आजचा दिवस महत्त्वाचा आहे, आनंदाचा आहे. 65वा वाढदिवस Uddhav Thackeray यांचा आहे आणि आता जर आपण पाहिलं तर त्यानिमित्त Raj Thackeray शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले आणि यानंतर मला खूप आनंद झालेला आहे असं Uddhav Thackeray म्हणालेले आहे.
निश्चितच हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि आज Uddhav Thackeray यांचा 65वा वाढदिवस आहे आणि या दिवशी अशा प्रकारे अचानक राज ठाकरेंनी Matoshree वरती येणं, Uddhav Thackeray यांची भेट घेणं, त्यांना शुभेच्छा देणं हे सर्व काही आश्चर्याचा धक्का देणारच आहे सर्व महाराष्ट्र सैनिकांसाठी आणि शिवसैनिकांसाठी. एकीकडे मोठ्या संख्येने गर्दी जी आहे ती एवढ्या भर पावसामध्ये Matoshree वरती झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्व शिवसैनिकांनी गर्दी केली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि आता जर आपण पाहिलं तर Raj Thackeray स्वतः सुद्धा या ठिकाणी येऊन Uddhav Thackeray यांना शुभेच्छा देऊन आता Matoshree वरून निघालेले आहेत. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला खूप आनंद झालेला आहे असं Uddhav Thackeray या ठिकाणी म्हणताय. Matoshree मध्ये 20 मिनिट चर्चा झालेली आहे, दोघांमध्ये 20 मिनिट संवाद झालेला आहे. Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंमध्ये 20 मिनिट संवाद झालेला आहे आणि Matoshree च्या आतमध्ये हा संवाद झालेला आहे. त्यामुळे या संवादामध्ये काही राजकीय चर्चा देखील झालेली असू शकते असं सध्या सांगितलं जात आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे Uddhav Thackeray यांची जी प्रतिक्रिया आहे तीच सर्व काही सांगते. मला खूप आनंद झालेला आहे असं Uddhav Thackeray आपल्याला म्हणताना दिसत आहे. निश्चितच आनंद होण्यासारखीच बाब आहे, कारण Matoshree वरती राज ठाकरेंनी येणं खूप मोठी घटना आहे. 2012 नंतर पहिल्यांदा Matoshree वरती Raj Thackeray दाखल झालेले आहे आणि ते देखील निमित्त Uddhav Thackeray यांच्या वाढदिवसाचं आहे. अर्धा तास दोघांमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्यानंतर मला खूप आनंद झालाय अशा प्रकारची प्रतिक्रिया समोर येणं साहजिकच आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.